नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. क्रीडाप्रेमींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता काही महिन्यांवर ICC महिला विश्वचषक 2025ची सुरुवात होणार असून भारतीय क्रिकेट महिला संघाची 15 सदस्यांची घोषणा नुकतीच झालेली आहे. तर नेमकं कोण कोण या टीममध्ये आहे हे पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच क्रीडा विषयातील नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला आणि पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आता येत्या काही दिवसांवरती भारतीय महिलांचा ICCचा विश्वचषक 2025 स्पर्धा पार पडण्यात येणार असून भारतीय संघाची घोषणा करण्यात आलेली आहे. हरमनप्रीत कौर ही भारतीय संघाची महिला संघाची कर्णधार असेल, तर स्मृती मंधाना ही भारतीय महिला संघाची उपकर्णधार असेल. तसेच प्रतिका रावल, यस्तिका भाटिया ही यष्टीरक्षक असेल. हरलीन देओल, दीप्ती शर्मा, जेमिमा रॉड्रिक्स, रिचा घोष ही दुसरी यष्टीरक्षक संघात सामील असेल. स्नेहा राणा, रेणुका सिंह ठाकूर, अरुंधती रेड्डी, क्रांती गौड, अमनजीत कौर, राधा यादव आणि श्री चरणी असे एकूण 15 महिला सदस्यांचा संघ भारतीय संघात हा विश्वचषकामध्ये भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे. या संघाचं नेतृत्व हरमनप्रीत कौर ही करणार असून उपकर्णधार म्हणून स्मृती मंधाना ही भारतीय संघाची उपकर्णधार असेल. व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तर नक्कीच भारतीय महिला संघाला तुम्ही सपोर्ट करा आणि भारतीय महिला क्रिकेट संघ यावर्षी नक्कीच विश्वचषक जिंकेल अशी अपेक्षा आपण करूया. व्हिडिओ कसा आवडला तर तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाईक शेअर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.